आज आहे मंगळवार. मंगळवारच्या दिवशी ना मी फारसा काही विचार करत नाही. जे काही फ्रीजमध्ये आहे ते थोडंसं आपल्या कलाने घेते. मग सगळ्यांच्या आवडीनिवडी जपतच स्वयंपाक तर होतच असतो, डब्याचीही सोय होऊन जाते. मग यामध्ये आपण थोडेसे व्हेरिएशन्स द्यायचे, म्हणजे नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी भाजी चवीला होईल असं काहीतरी पाहायचं. मग आजच्या जेवणामध्ये ना मी असाच ताळमेळ साधलाय. दोडक्याची भाजी आहे, मुलांना काही फारशी ती आवडत नाही किंवा डब्याला सुद्धा अजिबात नको म्हणतात. मग काय करायचं, थोडेसे यामध्ये व्हेरिएशन्स करायचे, मुलांच्या कलाने सुद्धा घ्यायचं आणि आपली सुद्धा आवडनिवड यामध्ये जपायची बरं का. पौष्टिकतेकडं तर जास्तच लक्ष द्यायचं. चला आज संपूर्ण स्वयंपाक तुमच्यासोबत शेअर करत आहे. नमस्कार मंडळी, आज आहे मंगळवार. मंगळवारच्या दिवशी ना खरं तर फ्रीजमध्ये भाज्या असतात, पण कुठली बनवावी हेच कळत नाही. मग अशा वेळेस थोडंसं स्वतःच्या कलेने घ्यायचं, आपल्याला जी भाजी आवडते तीच बनवायची. पण बऱ्याचदा असंही होतं ना की आपल्याला जी भाजी आवडते ती मुलांना आवडत नाही किंवा घरातल्यांना कोणाला तरी आवडत नाही. मग थोडेसे या भाजीमध्ये ना व्हेरिएशन्स द्यायचे, थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवून पाहायची. मग बघा सगळ्यांना खूप आवडते. अशीच एक भाजी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. थोडीशी वेगळ्या पद्धतीने मी हे बनवली आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडेल. बरं, फक्त दुपारच्या जेवणाचाच मी इथं विचार केलेला नाहीये, तर ह्या भाज्या तुम्ही डब्यासाठी सुद्धा देऊ शकता. तर असा संपूर्ण विचार करून आजचा मंगळवारच्या दिवशीचा दुपारच्या जेवणाचा बेत मी केलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. सुरुवात करूयात. आज दुपारच्या जेवणाला मी दोडक्याची भाजी बनवायचं ठरवलंय. मुलांना फारशी काही दोडक्याची भाजी आवडत नाही, पण आजची ही भाजी जर तुम्ही मुलांना खायला घातलीत ना तर 100% तुमच्या घरातल्यांना सगळ्यांनाच आवडतील आणि मुलांना सुद्धा आवडेल, कारण आज मी थोडीशी वेगळी पद्धत तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता बऱ्याचदा काय होतं की आपण दोडक्याच्या शिरा आहेत त्या काढून फेकून देतो, पण आज मी दोडक्याच्या शिरांची सुद्धा चटणी बनवणार आहे. जर कोणाला दोडक्याची भाजी नाहीच आवडली तर मग या शिरांची चटणी तर आहेच ना, ती सुद्धा खाऊ शकतात. खूप चटपटीत ही चटणी बनते. यासोबत आपण संपूर्ण स्वयंपाक तर आपण आरोग्याच्या दृष्टीने अगदी हेल्दी कसा होईल हे तर पाहणारच आहोत. आता फक्त दोडक्याच्या शिराच नाही घ्यायच्या, तर थोडासा दोडका सुद्धा आपल्याला चटणीमध्ये घ्यायचा. यासाठी अगदी एक 2 इंचाचा दोडका मी कट करून घेतला. आता दोडक्याच्या ज्या शिरा आहेत त्या काढून झाल्या, एका वेगळ्या ताटामध्ये काढून मी साईडला करून ठेवते. आता दोडका चिरायला घेऊया. तर दोडक्याचे ना आधी असे मोठे मोठे फोडी करून घ्यायचे आणि यानंतर अशा फोडी करून झाल्या की याचे आपल्याला 4 भाग करायचे आहेत किंवा दोडका साईजला मोठा असेल तर यापेक्षा जास्त सुद्धा फोडी तुम्ही करून घेऊ शकता. तर हे बघा, इथे दोडका कट करून झालेला आहे. सध्याला आपण हा साईडला ठेवूयात आणि पुढची भाजीची तयारी करून घेऊ. तर यासाठी ना आपल्याला एक ठेचा बनवून घ्यायचा. यासाठी खलबत्त्यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा आपल्याला इथे जिरं घालायचं आहे आणि हिरव्या मिरचीमध्ये आपण आजचा दोडका बनवणार आहोत, यामुळे आपल्या आवडीनुसार इथे हिरव्या मिरचीचे तुकडे घालायचे. तर साधारण इथे मी 4 हिरव्या मिरचीचे तुकडे घातलेत. आता खलबत्त्यामध्ये चांगला हा ठेचा बनवून घ्यायचा. हवं असेल तर तुम्ही मिक्सरला सुद्धा फिरवून घेऊ शकता. तर साधारण असे 2 चमचे आपल्याला ठेचा लागणार आहे. ठेचा साईडला ठेवून देते आणि आता पुढची कृती बघून घेऊ.
तर मी ना एक 4 ते 5 तासांसाठी इथे चांगली हरभऱ्याची डाळ भिजवून घेतली. ही सुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायची. हवं असेल तर तुम्ही मिक्सरमध्येही फिरवून घेऊ शकता किंवा मग खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायची. पण एक लक्षात घ्या की यामध्ये अख्खे जे डाळ आहे ती राहता कामा नये, डाळ फुटायला हवी. सकाळी लवकर जर तुम्हाला डब्यासाठी बनवायचं असेल तर ही डाळ रात्रीच भिजत घालायची. तर इथे तुम्ही बघू शकता डाळ चांगली मी फोडून घेतली आहे. आपली भाजी बनवण्याची संपूर्ण तयारी झालेली आहे. पटकन फोडणी देऊ. तर कढईमध्ये पळीभर तेल घालायचं. खूप जास्त रोजच्या भाज्यांसाठी तेलाचा वापर करायचा नाही, कमीत कमी तेलाचा वापर करूनच भाज्या बनवायच्या. आता यामध्ये 1 चमचाभर मोहरी घातली, 1 चमचा जिरं घातलं, याचबरोबर पाव चमचा हिंग घालायची. आपण जो ठेचा बनवून ठेवलाय तो संपूर्ण ठेचा यामध्ये घालायचा आणि चांगला खरपूस असा परतून घ्यायचा. ठेचा इथे चांगला परतून झाला. आता यामध्ये घालायची कढीपत्त्याची पानं आणि याचबरोबर यामध्ये थोडीशी कोथिंबीर सुद्धा घालायची. फक्त कोथिंबीर चांगली सॉफ्ट होईपर्यंत आपण परतून घेऊ. तर इथे कोथिंबीर कढीपत्ता परतून झाला. पाव चमचा यामध्ये हळद घालायची. हळद सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि आता जे दोडके आपण चिरून ठेवले होते ना ते दोडके यामध्ये घालायचे आणि चांगले परतून घ्यायचे. तर यावेळेस गॅसची फ्लेम लो टू मीडियम वरती ठेवायची आणि साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी दोडके या फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे, म्हणजे याचा स्वाद छान येतो. तर साधारण फक्त 1 मिनिटभरासाठी दोडका इथे परतून झाला. चवीपुरतं यामध्ये मीठ घालायचं. मीठ सुद्धा चांगलं मिसळून घ्यायचं. मीठ घातल्यानंतर दोडक्याला हलकंसं पाणी सुटलं जातं आणि यामुळे दोडका अजिबात खाली लागत नाही. यासाठी आणखीन 1 मिनिटभरासाठी मी दोडका परतून घेतला. आता जी डाळ आपण वाटून ठेवली होती ही डाळ यामध्ये घालायची. ही सुद्धा चांगली मिसळून घ्यायची. डाळ घातल्यानंतर खूप वेळ परतत बसायचं नाही, फक्त आपल्याला डाळ या दोडक्यांमध्ये किंवा या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायची. तर हे बघा, साधारण एक अर्धा मिनिटांसाठी हे मी मिक्स करून घेतली. आता यामध्ये पाणी घालायचं. तसं तर दोडक्यामध्ये सुद्धा पाण्याचा भरपूर अंश असतो, पण आपल्याला इथे डाळ सुद्धा चांगली मऊसूत अशी शिजवून घ्यायची. तर यासाठी साधारण अर्धी वाटी भरून इथे मी पाणी घातलेलं आहे. पाण्याचं प्रमाण जर तुम्हाला अधूनमधून कमी वाटलं तर तुम्ही इथे वाढवू शकता. तर एक 5 ते 7 मिनिटांसाठी ही भाजी मी चांगली शिजवून घेतली. तुम्ही इथे बघू शकता मस्त भाजी झालेली आहे. अगदी कन्सिस्टन्सी सुद्धा चांगली जमून आली आहे. हवं असेल ना तर ही भाजी तुम्ही पातळ सुद्धा ठेवू शकता, म्हणजे भाकरीसोबत सुद्धा खाता येते. यावरून छान कोथिंबीर घालूयात आणि कोथिंबीर सुद्धा मिक्स करून घेऊयात. तर मस्त दोडक्याची भाजी इथं आपली तयार झाली. आता आपण दोडक्याच्या शिरांची चटणी सुद्धा करून घेऊ. आता इथे आपण दोडका ठेवला होता तो सुद्धा असा बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे आपण जेव्हा बारीक करणार आहोत ना त्यावेळेस छान या शिरांसोबत सुद्धा चांगला वाटला जाईल. दोडका मी बारीक चिरून घेतलाय. आता शिरा थोड्याशा मोठ्या मोठ्या मला वाटतायत, यासाठी हातानेच अशा तोडून घ्यायच्या. आता इथे मिक्सरचं भांडं मी घेतलेलं आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्येच या शिरा आपण घालून घेऊयात.
या शिरांसोबतच इथे मी 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. याचबरोबर हिरवी मिरची आपल्या आवडीनुसार घालायची आणि मुठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून मी यामध्ये घातली. यामध्येच आपल्याला भाजलेले शेंगदाणे सुद्धा घालायचे आहेत. साधारण इथे 2 मोठे चमचे भरून शेंगदाणे घेतलेत. आता ही चटणी आपण चांगली बारीक अशी वाटून घेऊ. तुम्ही यामध्ये वरून शेंगदाण्याचा कूट घातलात ना तरी सुद्धा चालेल. चटणी वाटून घेण्यासाठी इथे मी वापरलेला आहे अगारोचा मार्वल न्यूट्री ब्लेंडर, जो BPA free आहे. 2 ट्रायटन जार सोबत येतो. 1000 वॉट याची कॅपॅसिटी आहे. कॉपर मोटर आहे. 2 स्पीड मोड यामध्ये आहेत विथ पल्स. डिअटॅचेबल याचा बेस आहे. स्टेनलेस स्टील याचे ब्लेड्स आहेत. Blending, mixing, grinding, smoothie, juicer maker आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर इथे चटणी मस्त बारीक अशी वाटून झालेली आहे. अजिबात या चटणी वाटून घेत असताना यामध्ये पाणी घालायचं नाही. चटणी बारीक करून झाली, आता पटकन फोडणी देऊ. यासाठी कढईमध्ये पळीभर तेल घातलं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला फक्त जिरं घालायचंय. मोहरी इथं अजिबात घालायची नाही. जिरं चांगलं फुललं गेलं की यामध्ये पाव चमचा आपल्याला हिंग घालायचंय आणि एक मीडियम साईजचा कांदाचा मी बारीक चिरून घेतलाय, हा यामध्ये घालायचा. आता कांदा चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे बघा कांदा चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून झाला. आता यामध्ये 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घालायची, पाव चमचा हळद घालायचा आणि थोडंसं आपल्याला परतून घ्यायचंय. आता जे चटणीचं मिश्रण वाटून यामध्ये ठेवलं होतं ते यामध्ये घालायचंय, थोडंसं मीठ घालायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला चांगलं हे परतून घ्यायचं आहे. साधारण 3 ते 4 मिनिटांसाठी छान परतून घेतलं. इथे तुम्ही बघू शकता मस्त हिरवीगार आणि मस्त खमंग अशी दोडक्याच्या शिऱ्यांची चटणी इथं तयार झाली. दोन्ही भाज्या मी हिरव्या मिरची घालूनच केलेल्या आहेत, पण घरामध्ये जर लहान मुलं असतील ना तर त्यांचाही थोडाफार विचार करायलाच हवा की. मग यासाठी भाताचा अगदी साधा सोपा प्रकार मी आज बनवलाय. इथे एक वाटी भरून इंद्रायणी तांदूळ मी घेतलाय. आता यामध्येच एक वाटी तांदूळ असेल तर एक वाटीच यामध्ये मुगाची डाळ घालायची. दोन्ही साहित्य चांगलं मिसळून घ्यायचं आणि स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं. डाळ आणि तांदूळ चांगले स्वच्छ धुवून झाले की यामध्ये भरपूर पाणी घालायचंय. अंदाजापेक्षा थोडंसं जास्तच पाणी घालायचं, कारण हा जो आपण भात बनवतोय साधा सिंपल खिचडी भात बनवतोय, पण अगदी तो पातळ ठेवायचा. यामध्ये पाव चमचा हळद घातली, चवीपुरतं मीठ घालून मिसळून घ्यायचं. कुकरच्या 3 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या की वरून छान तुपाची फोडणी द्यायची. खूप साधी सोपी फोडणी आहे. 2 ते 3 चमचे तूप मी इथं गरम करून घेतलं. 1 चमचाभर यामध्ये जिरं घालायचं. यानंतर पाव चमचा हिंग, 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घालायची आणि चांगली ही फोडणी गरम झाली की या भातावरती घालायची. यावरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि फोडणी आणि कोथिंबीर चांगली भातामध्ये मिक्स करून घ्यायची. मस्त खमंग पोटाला हलकी असणारी खिचडी इथं तयार झाली. आता मस्त चटकदार कोशिंबीर तयार करून घेऊ. तर यासाठी वाटीभर दही मी इथे घेतलेले आहे. यामध्ये घालूयात अर्धा चमचा काळं किंवा सेंधव मीठ. यानंतर अगदी चिमूटभर आपल्याला साधं मीठ घालायचं आहे. एक हिरवी मिरचीचा ठेचा मी इथं करून घेतला आहे, तो चांगला यामध्ये घालायचा आहे आणि हे दही चांगलं फेटून घ्यायचंय. आता यामध्ये साखर घालायची राहिली होती, यासाठी अगदी थोडीशी चमचाभर यामध्ये साखर घातली, ती सुद्धा चांगली मिक्स करून घेऊ.
आता यामध्येच एक काकडीवरची साल संपूर्ण काढून घेतली आणि अगदी बारीक चिरून घेतली. सोबतच एक छोट्या आकाराचा टोमॅटो सुद्धा बारीक चिरून घेतला. अगदी थोडीशी कोथिंबीर घातली आणि सगळं काही मिसळून घेऊ. आवडत असेल तर चमचाभर यामध्ये भाजलेल्या दाण्याचा कूट घालायचा आणि मिसळून घ्यायचं. मस्त थंडगार अशी कोशिंबीर तयार झाली. दुपारच्या जेवणाचा माझा संपूर्ण स्वयंपाक इथे झालेला आहे. मस्त पानं वाढून घेऊयात. तर इथे मंगळवारच्या दिवशीचा माझा मस्त दुपारच्या जेवणाचा बेत झालेला आहे. भरपूर भूक लागली आहे, पटकन जेवण करून घेते. आशा करते की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त recipe सोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खात राहा.